नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अनेकदा एखाद्या स्त्रीकडे बघितल्यानंतर यावेळी तरी दिवस गेलेत बघणाऱ्याला वाटतं, पण नंतर काही महिन्यात लक्षात येतं की विशाखा पद्धतीनं खाल्ल्यामुळे पिल्यामुळे पोट दिसतं. तेच नेमकं शरद पवारांच्या बाबतीत झालं. म्हणजे त्यांच्या राजकीय जीवनाच्या प्रवाहात अनेकदा त्यांना स्वतःला आणि राज्यातल्या आम्हा साऱ्यांनाच वाटलं वाटत होतं की यावेळी शरद पवार नक्की पंतप्रधान होतील, पण दरवेळी या पद्धतीनं नेमकं घडायचं. म्हणजे आजतागायत अनेकदा संधी आली पण शरद पवार कधीही पंतप्रधान झाले नाहीत. तेच नेमकं आपल्या राज्यातल्या अनेक नेत्यांच्या बाबतीमध्ये झालं, हवेच्या बुडबुड्यासारखं. म्हणजे थेट यशवंतराव चव्हाणांपासून तर शंकरराव असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, शिवराज पाटील असतील, कितीतरी नावं अनेकदा पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होती, पण केवळ चर्चेत आली आणि नंतर हवेत विरली. नाही म्हणायला मोरारजी देसाई हे मुंबईतले, महाराष्ट्रातले, पण त्यांनी उभ्या राज्याला कायम एखाद्या विटाळशा बाईसारखं, कर्मठ घराण्यातल्या एखाद्या विटाळ आलेल्या बाईसारखं आपल्याकडे बघितलं. आम्हा मराठी माणसाला ते साधा त्यांना जाऊन पायाला हात लावून म्हटलं तरी झीड करायचे. त्यांना मराठी माणसाविषयी, महाराष्ट्राविषयी सक्त नफरत होती, हे त्यांच्या अनेक कृत्यांवरून ते सिद्ध झालं आहे. त्यामुळे मोरारजी देसाई हे राज्याचे नेते म्हणून पंतप्रधान झाले या म्हणण्याला काहीही अर्थ अर्थ नव्हता. नाही म्हणाला नरसिंहराव देखील काही काळ नागपुरात होते, पण त्यांच्याकडे देखील एक दाक्षिणात्य नेता म्हणूनच बघितलं गेलं. थोडक्यात काय तर आजतागायत कोणालाही पंतप्रधान होण्याची संधी मिळाली नाही, आपल्या राज्याकडे ती कधीही चालून आलेली नाही, पण पहिल्यांदा ते घडत आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना या राज्यात जशी कुठलीही स्पर्धा नाही, नेमकं तेच देशात देखील घडताना दिसत आहे. म्हणजे पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये फडणवीसांच्या तोडीस तोड असं एखादं नाव घ्यावं क्वचित कुठेतरी बघायला मिळतं. आणि त्याचवेळी ज्या पद्धतीनं मोदी त्यांना आपल्या लेकासमान मानतात, त्यातून एक नवा उत्साह आपल्या या राज्यात पसरला आहे, संचरला आहे आणि त्या दृष्टीनं फडणवीस पावलं टाकत आहेत, त्यांची भूमिका घेत आहेत, निर्णय घेत आहेत. त्या भूमिकेला, त्या निर्णयांना आपण पाठिंबा द्यायला हवा. पण काही विघ्न संतोषी तरीही त्यांना बदनाम करू पाहत आहेत. मित्रांनो, अमुक एखादा विरोधक समोरून चाल करतो, त्यामुळे त्याच्या आरोपांनी किंवा त्याच्या शाब्दिक प्रहारांमुळे, त्याच्या राजकीय ज्या काही चाल असते त्यामुळे माणूस विचलित होत नाही, अमुक एखादा नेता विचलित होत नाही, कारण ते नित्याचं असतं. पण जेव्हा सभोवतालचे अडचणीत आणतात, आपल्याच नेत्याला ते बदनाम करू पाहतात, त्याचा गैरफायदा घेऊ पाहतात, त्यातून बाहेर पडणं एक अतिशय कठीण काम असतं. आणि या दिवसामध्ये जे फडणवीसांना स्वतःच्या त्यांच्या जवळचे मानतात, मग ते नागपुरातले असतील, राज्यातले असतील, त्यांच्या पक्षातले असतील, कदाचित त्यांच्या कुटुंबातले असतील, मीडियाचे असतील, नेते असतील, मंत्री असतील, त्या साऱ्यांनी फडणवीस बदनाम होणार नाहीत, त्यांच्या कुठल्याही वाईट कृत्यामुळे फडणवीसांचं नाव खराब होणार नाही याची मोठी काळजी घेणं गरजेचं आहे. पण अनेकदा ते घडतंय. अनेक उगा उगाचच सांगत असतात की आम्ही त्यांच्या जवळचे आहोत, कदाचित ते जवळचे असतीलही, पण जर तुम्ही फडणवीसांना त्यांच्यावर प्रेम करत असाल, ते आपल्या जवळचे असं तुम्हाला जर वाटत असेल, तर तुमच्या या कुठल्याही वाईट कृत्यांमुळे, कधी तुमच्या दारू पिण्यामुळे, कधी तुमच्या व्यवहारांमुळे, कधी तुमच्या बोलण्यातून, कधी तुमच्या कृत्यातून, वागण्यातून फडणवीस अडचणीत येणार नाही याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे असेही महाभाग आहेत की फडणवीस त्या नागपुरात ज्यांच्या भरोशावर विसंबले, इकडे फडणवीस मुंबईत व्यस्त असताना त्यांनी तिकडे फडणवीसांना बदनाम करण्याचं काम केलं, फडणवीसांच्या सत्तेचा गैरफायदा घेतला, त्यातून अगदी निवडणुकांच्या तोंडावर फडणवीसांना घाम फुटला, त्यांना आपल्या मतदारसंघामध्ये जातीनं लक्ष घालावं लागलं.
आणि जर जे स्वतः फडणवीस आपल्या जवळचे आहेत असं मानतात त्यांना जर शैलेश जोगळेकर पद्धतीनं वागता येत नसेल, निर्णय घेता येत नसतील, अलिप्त राहता येत नसेल, फडणवीसांची सेवा करता येत नसेल, त्यांना पाठिंबा देता येत नसेल, त्यांचं संरक्षण करता येत नसेल, त्यांच्यासाठी धावून येण्याची तुमच्यात ताकद नसेल, तर किमान त्यांना बदनाम तरी करू नका. आणि अशावेळी जर फडणवीस प्रसंगी एखादा कुटुंबातला सदस्य असेल, जवळ सदस्य असेल, जवळचा मित्र असेल, त्यातला कुठलाही जर उगाचच काही वाईट धंदे करत असेल तर फडणवीसांच्या ते चाणाक्ष नजरेतून कधीही सुटणार नाही. आणि अशा वेळी जर फडणवीस, मला त्यांची ती भूमिका माहिती आहे, त्यांची स्टाईल माहिती आहे की जर एखादा त्यांच्या नजरेतून उतरला तर तो कितीही मोठा असेल तर त्याच्या एका क्षणात ढुंगणावर लात मारून मोकळे होतात. त्यामुळे प्रत्येकानं, प्रत्येक पाठीराख्यानं उद्याच्या या पंतप्रधानांचं नाव आपल्या राज्यातून खराब होणार नाही, बदनाम होणार नाही, त्याच्या प्रगतीला बाधा येणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांची ही शेवटची टर्म आहे. यानंतर ते कधीही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाहीत, नसतील. अलीकडे फडणवीसांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही विश्वासात घेतलं. त्या दोघांना नेमकी भूमिका सांगितली. त्यापैकी शिंदे यांना बदल करणं खूप गरजेचं होतं, कारण शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा सिच्युएशन फार वेगळी होती, त्यांच्या दगडाखाली हात होते. त्यामुळे त्यांचे आमदार आणि त्यांचे मंत्रिमंडळातले त्यांच्या पक्षाचे सहकारी जो नंगानाच काही त्यातले घालत होते, धुडगूस घालत होते, एकनाथ शिंदे यांच्या सभोवतालचे आणि त्यांचे सहकारी ज्या पद्धतीनं त्यांना बदनाम करत होते त्यातून राज्याचं नुकसान झालंच, पण एकनाथ शिंदे यांची देखील बऱ्यापैकी बदनामी झाली. पण फडणवीसांच्या सल्ल्यावरून आणि स्वतः एकनाथ शिंदे यांनी आपल्या जो बदल घडवून आणला तो कौतुकास्पद आहे. यापुढे त्यांच्या सभोवतालचे आणि त्यांचे मंत्रिमंडळातले त्यांच्या पक्षाचे सहकारी कुठलंही गैरकृत्य करणार नाहीत आणि शिंदे ते खपवून घेणार नाहीत हे शिंदेंनी अगदी ठणकावून फडणवीसांना सांगितलं आहे. कारण पारदर्शी मंत्रिमंडळ ही फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांच्या दृष्टीनं फार महत्त्वाची बाब आहे. पार पारदर्शकता, त्यावरच या दोघांचं उद्याचं राजकीय उज्ज्वल भवितव्य बऱ्यापैकी अवलंबून आहे. कारण एकनाथ शिंदे यांना देखील फडणवीसांनंतर पुन्हा वेगळ्या भूमिकेत शिरायचं आहे आणि फडणवीसांना तर देशाचं नेतृत्व करायचं आहे. त्यामुळे यावेळचे एकनाथ शिंदे देखील त्यांच्या सहकाऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि त्यांच्या सभोवताली असलेल्या कडकबोळ्याच्या बाबतीमध्ये नक्कीच बदललेले, अधिक कडक भूमिकेत वावरताना तुम्हाला नक्की दिसतील आणि तेच नेमकं अजित पवारांना करावं लागणार आहे. अजित पवार हा तर म्हणजे एखादा वृद्ध गृहस्थ मेला आहे असं वाटतं, पण स्मशानात गेल्यानंतर तो अचानक त्या तिरडीवरून उठून बसतो. त्या पद्धतीनं अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं या राजकारणात झालं आहे. राजकीयदृष्ट्या ते पूर्णतः खलास झाले होते, तुरुंगात जाण्याच्या वाटेवर होते, पण त्यांना सांभाळून घेण्यात आलं, नवजीवन मिळालं. त्यांनी देखील बघूया, फडणवीसांना सांगितलं आहे की मी आणि माझे सहकारी नेहमीप्रमाणे आपल्या या राज्याला बदनाम करणार नाहीत किंवा खाऊन टाकणार नाहीत, लुबाडणार नाहीत, लुटणार नाहीत, याची मी काळजी घेईन. आणि ते गरजेचं आहे, ते घडणं अत्यावश्यक आहे. हे घडलं नाही तर पुन्हा तेच फडणवीसांचं देखील शरद पवार होईल. त्यांना देखील कुठलंही प्रमोशन न मिळता पुन्हा एकदा या राज्यातच राहावं लागेल. हे घडता कामा नये. आलेली सुवर्ण संधी कोणीही दवडता कामा नये. राजकारणात काही घडू शकतं. म्हणजे पती पत्नी घटस्फोट घेतात, नंतर पुन्हा त्यांच्यात संबंध येतो आणि त्यांना मुलं बाळं होतात, पुन्हा ते एकत्र येतात. नेमकं हेच राजकारणात घडत असतं. कालचे शत्रू आजचे घट्ट मित्र होतात आणि आजचे घट्ट मित्र उद्या एकमेकांना मारायला एकमेकांच्या उरावर बसतात. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये तर असं घडलं, अनेकदा तरुणींच्या बाबतीमध्ये घडतं की त्यांचं ज्यांच्यावर प्रेम असतं त्यांच्याशी लग्न होत नाही आणि घरातले तिसऱ्याच माणसाशी लग्न लावून देतात. त्यामुळे अस्वस्थ झालेली तरुणी लग्नानंतर जशी हवालदिल असते, रागावलेली असते, त्या नवऱ्यापासून दूर दूर पळते.
तेच नेमकं शिंदेंच्या बाबतीत झालं. म्हणजे अमित काकांनी त्यांना सांगितलं होतं की पुन्हा एकदा मी तुमचं मुख्यमंत्री नावाच्या कन्येशी लग्न लावून देईल, पण ते घडलं नाही. अमित काकांना नागपुरातल्या फडणवीसांच्या घरातला मुलगा आवडला आणि त्यांनी त्याला मुख्यमंत्री नावाची कन्येच्या गळ्यात हार घालायला भाग पाडलं. अर्थातच त्यामुळे एकनाथ शिंदे अस्वस्थ झाले. त्यांच्या चेहऱ्यावरून ती नाराजी, अस्वस्थता, राग ते सारं काही दिसत होतं. पण तुम्हाला या पंधरा दिवसातले नेमके बदल सांगतो. म्हणजे सध्याचं अधिवेशन सुरू होण्यापूर्वी केवळ काही दिवस आधी ते बदल घडले आहेत. एकनाथ शिंदे यांची फडणवीसांविषयीची आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांविषयीची असलेली नाराजी आता दूर झाली आहे. ते पुन्हा अगदी मनापासून पूर्वीसारखे फडणवीसांना आणि भारतीय जनता पक्षाला बिलगले आहेत. त्या दोघांना त्यांनी पुन्हा एकदा कडक बाहुपाशात घेतला आहे. थोडक्यात काय, तर फडणवीस, भाजप आणि एकनाथ शिंदे हे मनोमिलन चांगल्या पद्धतीनं घडलं आहे. आणि अलीकडल्या काही दिवसातले एकनाथ शिंदे जर तुम्ही बघितले, निहाळले, तर तुमच्याही ते लक्षात येतं की त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी, अस्वस्थता कुठल्या कुठे पळाली आहे. कारण त्याच अमित काकांनी त्यांना त्यांच्या कानामध्ये सकाळी चार वाजता वेगळं काहीतरी सांगितलं. कदाचित फडणवीस दिल्लीत गेल्यानंतर एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा सत्तेत येतील आणि त्यांची महायुती ठाकरे यांच्या शिवसेनेशी असू शकेल. मित्रांनो, पुन्हा तेच की राजकारणात केव्हाही काहीही घडू शकतं. त्यामुळे एकनाथ शिंदे पुन्हा एकदा अतिशय खुबीनं आणि सावध राहत आपलं उपमुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद तर सांभाळणार आहेतच, पण त्यांचे सहकारी उगाचच गडबड करणार नाहीत, दरोडे घालणार नाहीत, याचीही ते काळजी घेणार आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.